नमस्कार. सगळं काही नीट सुरू असतं. आयुष्यात सुख, शांती, समाधान असते. पण अचानक काहीतरी होते. घरात अडचणी येतात. तुम्हाला किंवा घरातील सदस्यांना त्रास होऊ लागतो. यामागे एक गोष्ट असू शकते, ती म्हणजे घरातील काही वस्तू रिकाम्या राहिलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा दुष्परिणाम तुमच्या प्रगतीवर होतो. कधीकधी गोष्टी खूप लहान वाटतात, पण त्याचा मोठा दुष्परिणाम आपल्याला आयुष्यात भोगावा लागतो. जीवनात नकारात्मकता आणि एक मागोमाग एक नवीन संकटे येऊ लागतात. त्यामुळे जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी घरात या 5 गोष्टी कधीही रिकाम्या ठेवू नये. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पहिली गोष्ट म्हणजे धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे म्हणजेच जास्त तुम्ही धान्य भरून ठेवता ते रिकामे ठेवू नये. समजा ते रिकामे राहिले तर तुमच्या प्रगतीला अडचणी निर्माण होतील. भरलेले धान्याचे कोठार घरात सुख समृद्धी घेऊन येते, तसेच जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज माता अन्नपूर्णेची पूजा करा, कारण माता अन्नपूर्णा धनधान्य, ऐश्वर्य आणि सौभाग्य यांची देवी आहे. माता अन्नपूर्णाची पूजा केली तर घरातील अन्नाचा धान्याचा साठा कधीही रिकामा राहत नाही. 2. बाथरूममधील रिकामी बादली. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममधील बादली कधीही रिकामी ठेवू नये. रिकामी बादली नकारात्मक ऊर्जा आणते, त्यामुळे विविध समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही बादलीला वापर करत नसाल तर त्यात पाणी भरून ठेवा. कडा नसलेली किंवा तुटलेली बादली वापरू नये. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरणे योग्य आहे. बादलीचा वापर झाल्यानंतर बादली पाण्याने भरून ठेवा, ती रिकामी कधीही ठेवू नये. 3. देवघरातील जलपात्र रिकामे ठेवू नये. देवघरात पूजा साहित्यासोबतच जलपात्र ठेवावे. देवाला नैवेद्य दाखवताना त्यांना पाणीसुद्धा जलपात्रात ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरातील जलपात्र रिकामे ठेवू नये. पूजा केल्यानंतर जलपात्रात पाणी, गंगाजल आणि एक तुळशीपत्र यात ठेवावे. असे मानले जाते की देवांना सुद्धा नैवेद्यासोबत पाणी ठेवणे गरजेचे आहे.
पाण्याने भरलेले जलपात्र देवघरात ठेवले तर देव समाधानी राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. जर देवघरातील जलपात्र रिकामे असेल तर घरात नकारात्मक प्रभाव राहतो, तसेच आर्थिक संकटे येतात. म्हणून देवघरात जलपात्र कायम भरलेले असावे. 4. तिजोरी किंवा पर्स रिकामी ठेवू नये. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नये. तिथे थोडे पैसे किंवा धनसंपत्ती ठेवायला हवी. रिकामी तिजोरी किंवा पर्स तुम्हाला गरिबीकडे घेऊन जाते. तिजोरीत किंवा पर्समध्ये नेहमी थोडे तरी पैसे किंवा धन ठेवायला हवे. तिजोरीत तुम्ही गोमती, चक्र, शंख अगदी कवडीनुसार ठेवू शकता. यामुळे घरात सुख समृद्धी वाढते.
जिभेला ठेवू नये रिकामे. हे वाचून तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की काय म्हणायचे आहे? जीभ हे देखील सुख समृद्धीसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जे बोलता त्यावरून तुम्ही कसे आहात हे समजते. म्हणूनच कदाचित आपल्याकडे जिभेला लगाम घाल, जिभेला हाड आहे असे म्हटले जाते. जीभ रिकामी ठेवू नका याचा अर्थ आहे की कोणालाही अपशब्द बोलू नका. घरातील ज्येष्ठांचा अपमान करू नका. तुम्ही अपशब्द बोलतात किंवा कोणाचा अपमान केला तर माता लक्ष्मी नाराज होते, आर्थिक संकटे येतात. माहिती आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.